राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते नजीब शेख यांच्या वतीनं वांगी इथं आयोजित आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. मागील काही दिवसांपूर्वी सीना नदीला आलेल्या महापुरामुळे सीना नदीकाठी असलेल्या गावांना या आलेल्या महापुराचा मोठ्या प्रमाणात फटका बसला होता आणि जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. त्यामुळे येथील नागरिकांचा देखील आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. ही गंभीर बाब लक्षात घेऊन सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते नजीब शेख यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी या गावात आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. आरोग्य सेवक माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जमीर शेख, अजित बनसोडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. डॉक्टर हाफिज जुनैदी, डॉक्टर जुबेरिया जुनैदी यांच्या मेडिकल टीमनं गावातील नागरिकांची आरोग्य तपासणी केली. यावेळी दीडशेहून अधिक नागरिकांची तपासणी करण्यात आली. शनिवारी देखील हे शिबिर सुरू राहिलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नजीब भाई यांनी वांगी या गावामध्ये पूरग्रस्त लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरता आज इथे एक आरोग्य शिबिर भरवलं. त्या आरोग्य शिबिराचे उद्घाटक बाबा मिस्त्री साहेब, आमचे सहकारी युवराज बागवान साहेब, अजित भाऊ, आमचे सन्मान्य भाई, सर्वजण या भागामध्ये या पूरग्रस्त भागातील लोकांना आरोग्यसेवा मिळावी. पूर ओसरला ओसरला आहे, परंतु पूर ओसरल्यानंतर खरी काळजी ते आरोग्याचीच घ्यायची असते. त्यामध्ये अनेक संसर्गजन्य आजार निर्माण होतात. त्याची काळजी घेण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नजीबने अत्यंत चांगला उपक्रम राबवला. या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
की या गावकऱ्यांनी अतिशय आनंदाची गोष्ट ही आहे की आपण ज्यावेळी त्यांची संकट आलता त्यावेळी आपण आपल्याला रस्तासुद्धा बंद झालता यायला. यासाठी हे लोक कसं दिवस काढले ते देवालाच माहीत, परंतु आज पूर उतरलेला आहे. परंतु पूर उतरल्यानंतर अनेक लेकरांना, बाळांना व महिलांना हे ह्याचा जे पूर झाल्यानंतर अनेक गावामध्ये असे त्रास चालू होते किंवा अनेक रोग समोर येतात. त्यासाठी ते रोगांना विधान निदान करण्यासाठी की या लोकांना कसं तर आपण मदत करून फुलां फुल नाही फुलाची पाकळी म्हणून यांना कसं तर करून यांचं आरोग्य चांगलं राहून ह्या उद्देशाने या ठिकाणी आरोग्य शिबिर भरत. या तपासणीमध्ये जर मोठा जर आजार आजार निघाला त्यासुद्धा मी सोलापूर जाऊन त्याचा उपचार करायची सुद्धा त्यांनी आज हे आज ह्या ठिकाणी आल्यात. त्यासाठी मी मुजीबचा मनापासून अभिनंदन करतो. अजून आमचे पवार साहेब आले.